जा नातीला घेऊन म्हणून. तिथला एक एक दगड रक्तानं माखलाय. हे जनावर त्याच्यावर दिल काढितो. त्या दिलात बाण, तो बाण तुला घातला पाहिजे, तू भेट होतो मला. ही जागा आहे. आणि पुन्हा बोबडणार, तुम्ही शिवराय, आम्ही तुमचे मावळे, तुम्ही डोम कावळे. मावळे का तुम्ही? परवा दिवशी मी एक पोरगा बघितला, केटीएम गाडी, हातवर झेंडा, मुठभर दांडा, मिशीला आकडा, कपाला चंद्रकोर, पाठी शिवराय, पोटी शिवराय. म्हणलं काय मावळा आहे. गाडी पुढे गेली, माझं इम्प्रेशनच डाऊन झालं. त्यानं गाडीच्या नंबर प्लेटवर लिहिलं होतं, थोडी रिस्क आहे पण तूच फिक्स आहे. आग लागो तुझ्या गाडीला. मावळा आहे का रे गोबडा? हे मावळे होतं का? असं होतं? शाहिस्तेखानाच्या लाल महालात शाहिस्तेखानाची पोरगी गायब झाली, कुठेतरी लपली. बायको विचारती, जहापना मुझे लगता है शिवा की मावळों ने बदले की आग ने हमारी लड़की उठा ली. शाहिस्तेखान शत्रू आहे पण बायकोला सांगतोय, अरे जर छत्रपतीच्या मावळ्यांनी पोरगी नेली असेल ना, शब्द देतो, पोरीच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, त्याला मावळे म्हणायचं. निष्ठावंत आणि आचरणशील पवित्र नजरेचं माझं मावळं होतं. काय मावळं होतं महाराज? शिवबाचे मावळे आम्हाला, अरे शिवबाचे मावळे आम्हाला, नाही कुणाची भीती, अरे नाही कुणाची भीती. दैवत छत्रपती नामचं, दैवत छत्रपती आमचं, दैवत छत्रपती नामचं, दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती आमचं, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं, दैवत छत्रपती.
आहा. टाळी टाळी टाळी. पाठीमागं बसलोय, अंधारात आहे, कडक आहे. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, हिंदू धर्माचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवेल. एवढं बोलून सुद्धा जी दहा पंधरा वाजवीत नाही त्यांना सांगते, जे भारतात जन्माला आले भारतात ते टाळ्या वाजवतील, आणि जी अवलाद पाकिस्तानात जन्माला आली ती टाळी वाजवणार नाही. अवलाद घेतली नाही ना, कशी वाजवत? अरे वाजवा टाळी. इतिहास कशासाठी वाजवायचा इतिहासाचा डंका? कोण होता माझा राजा? आठवा, साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ आठवा. अरे डोळ्यात एकच आई बहिणींची आबरू लुटली, मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली, स्वराज्य नव्हतं ना, प्रत्येक माणूस खाली मान घालून चालायचा. छत्रपतींचा वय वर्ष पाच, गावात समाजाचा तंबू आला. बाळासाहेब छत्रपती रस्त्याने चालताय. छत्रपतींनी विचारलं, आई साहेब अहो हे काय? पाच वर्षाच्या निरागस लेकराला माझी माय सांगते, पाय राजे राजा व्हायचाय तुम्हाला, पाय राजे राजा व्हायचाय तुम्हाला, पाया नाचवणारा नाही पाया वाचवणारा राजा व्हायचाय तुम्हाला. स्वराज्य घडवाय सोपाय. छत्रपतींचा वय वर्ष पंधरा. स्वराज्याच्या बाळकडू मासाहेबांनी हातात दिलं. पुण्याच्या नैऋत्येस असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. वय वर्ष सतरा, पहिला किल्ला जिंकला तोरणा. निघाली स्वराज्याची स्वारी डौलत. मुठभर मावळे हातात, बाजी मुरारबाजी, तानाजी, यसाजी, सूर्याजी, कोंडाजी, फुलाजी, फर्जंद, बहिर्जी, मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, कोपडे, सुर्वे, बांधावकर. स्वराज्य घडवाय, स्वराज्य रक्षण्यासाठी त्यांनी केलं एक हो जाती. स्वराज्य रक्षण्यासाठी त्यांनी केलं एक हो जाती. की गुण भगवा तो हाती, हे गुण भगवा तो हाती स्वराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आईची साई, आई शिवाई आईची ताई, आशीर्वाद हो पाठी, आई आशीर्वाद हो पाय. अरे दैवत आमुचं दैवत, अरे दैवत छत्रपती नामचं.
हे दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती,
आम्ही कोण आहे दादा? शिवाचे मावळे आम्हाला, शिवाचे मावळे आम्हाला, नाही कुणाची भीती, अरे नाही कुणाची भीती. दैवत, अरे दैवत, अरे दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, आमचे
अरे दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती,
अरे दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधिष्ठित राजा योगी प्रौढ प्रताप पुरंदर रणजी पुरंदर श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर, कीर्तिवंत, कीर्तिवंत, न्यायवंत, पुण्यवंत, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की. दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती आमुचे दैवत छत्रपती, छत्रपती आमुचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमुचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती. अरे दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती. हा इतिहास. आज ज्यांना जय म्हणून वाटत नाही त्यांनी घरी जाऊन पिटवून घ्या. राहता कशाला रे? काय काय माणसं मला म्हणतात लई तू तू येते ग, नाचतीच नाचती, भांडवल करते काय? अरे जाणीव है, वही त्याने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्र गुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया है. औषधही त्यांचं नशाही तीच आहे. आज जर छत्रपती नसते ना, काय एवढ्या आयटीत मी कीर्तन करते आणि तुम्ही ऐकताय. हे कीर्तन करायला सुद्धा परवानगी घ्यावी लागली असती. कशी माहितीये का? जहापना हम थोड़ा कीर्तन करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले. ही अवस्था तुमची आमची असते, पण जाणीव ठेवा. खरंय म्हणा, मी पण कोणाला इतिहास सांगायला लागले? पाचशे हजारावर मतदान करणारे आपल्या जाती आपल्याला इतिहास कळणार आहे का? आपलं कसं, माझी गाडी, माझी माडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची साडी. तुझी दाढी जळती पण माझी पिढी पेटू दे. अशा त्या जाती आपण. काय घेणं नाही आपल्याला. मरा नका तिकडं महाराज, कोणी घेणं देणं नाही का? अरे कधी कधी जे आपल्यासाठी मेले ना ते बिचारे वर बसून विचार करत असतील. यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मेलो तरी कोणासाठी? यांच्यासाठी? म्हणलं आदर आहे ना कदर आहे माऊली. लई काय नाही, कमीत कमी एवढं म्हटलं. इथून पुढे गावातला पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचा तिरंगा कुठल्याच पैशावाल्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या हाताने भडकवत जाऊ नका. गावातला तिरंगा त्या कुटुंबाच्या हाताने भडकावा ज्या कुटुंबातला पोरगा आर्मीत आहे, तिरंग्याची जाण त्या कुटुंबाला आहे.
त्या हातावर झेंड्यासाठी काय गमवावं लागतं ना, त्या आईला विचारा जिनं पोटचा गोळा दिला, त्या बापाला विचारा ज्यानं म्हातारपणाची काठी दिली, त्या बायकोला विचारा जिनं कपाळीचं कुंकू पुसलं, त्या लेकरांना विचारा बापाच्या हाताला धरून जग बघायच्या काळात त्यांचा बाप जगाच्या रक्षणासाठी सीमेवर उभा होता. कदर त्यांना आहे आणि आदरही त्यांनाच आहे. म्हणून विनंती आहे, देव देश धर्माची सेवा करायला लेकरांना शिकवा. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक आहात तुम्ही, तुमच्या हातात आहे. काय पहिल्या बाया गोड होत्या ग, तुम्ही बी गोडच आहे, पण पहिल्या तुमच्यापेक्षा गोड होत्या. इमानदारीनं सांगा, पहिली माय कधी उठायची ग? दिवस.